जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 25 मार्च 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की पुण्यभूषण पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर विजय भटकर. डॉक्टर विजय भटकर यांना 2024चा पुण्यभूषण पुरस्कार हा जाहीर झाला आहे. तर त्यांना परम दशसहस्र महासंगणकाच्या निर्मितीमध्ये सिंहाचा वाटा उचलत संगणकशास्त्र क्षेत्रात केलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराची रक्कम अगोदर 1 लाख रुपये होती, आता ती रक्कम 2 लाख रुपये करण्यात आली आहे. या पुरस्काराची सुरुवात ही 1989मध्ये झाली होती. पहिला जो पुण्यभूषण पुरस्कार आहे तो पंडित भीमसेन जोशी यांना देण्यात आला होता. तर 2023चा जो पुण्यभूषण पुरस्कार आहे तो डॉक्टर मोहन आगासे यांना मिळाला होता. आणि 2024चा पुण्यभूषण पुरस्कार कुणाला मिळाला आहे? तर डॉक्टर विजय भटकर यांना. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. चंद्रयान 3चे विक्रम लँडर ज्या ठिकाणी उतरले त्या लँडिंग साईटला कोणते नाव देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिवशक्ती. चंद्रयान 3चे विक्रम लँडर ज्या ठिकाणी उतरले त्या लँडिंग साईटला शिवशक्ती असे नाव देण्यात आले आहे आणि या नावाला आंतरराष्ट्रीय संघटनेने सुद्धा आता मान्यता दिली आहे. इस्रोने 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्रयान 3च्या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवले होते. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला आहे. तर चंद्रयान 3चे विक्रम लँडर ज्या ठिकाणी उतरले त्या ठिकाणाला शिवशक्ती नाव आहे. तर चंद्रयान 2 जे पाठवले होते आणि त्याचे जे लँडर उतरले होते त्या ठिकाणाला तिरंगा पॉइंट असे नाव देण्यात आले आहे. हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. समोर बघूया प्रश्न क्रमांक 2, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अळमनेर. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे अळमनेर या ठिकाणी पार पडले आहे. हे ठिकाण जळगाव या जिल्ह्यातील आहे. याचे अध्यक्ष होते डॉक्टर रवींद्र शोभने.
96वे जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झाले होते ते झाले होते वर्धा या ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते 1878मध्ये पार पडले होते आणि त्याचे अध्यक्ष हे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. खालीलपैकी कोणता देश नाटोचा 32वा सदस्य बनला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्वीडन. स्वीडन हा जो देश आहे हा नाटोचा 32वा सदस्य बनला आहे. नाटो म्हणजेच काय की नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजेच उत्तर अटलांटिक करार संघटना आहे ती. त्याची स्थापना जी आहे ती 4 एप्रिल 1949मध्ये झाली होती. तिचे मुख्यालय ब्रुसेल्स, बेल्जियम या ठिकाणी आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत जेन्स स्टोल्टेनबर्ग. प्रश्न क्रमांक 4 बघूया. गगनयान मोहिमेत किती अंतराळवीरांचा सहभाग आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 4. म्हणजेच गगनयान मोहिमेमध्ये एकूण 4 अंतराळवीरांचा सहभाग आहे. गगनयान मोहीम जी आहे ही भारताची पहिलीच मानवी मोहीम आहे आणि याद्वारे या 4 अंतराळवीरांना अंतराळामध्ये पाठवण्यात येणार आहे. तर हे 4 अंतराळवीर कोणते आहेत? तर प्रशांत बाळकृष्ण नायर, अंगद प्रताप, अजित कृष्ण आणि शुभांशु शुक्ला हे जे 4 अंतराळवीर आहेत हे गगनयान मोहिमेमध्ये सहभागी होणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 व्ही अनंत नागेश्वरन. व्ही अनंत नागेश्वरन हे केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार बनले आहेत. तर नेक्स्ट क्वेश्चन, तुम्हाला सरावासाठी असलेला प्रश्न असा आहे की सेबीचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.